घडलंय बिघडलंय हा विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे. जुन्नर नगरपालिकेमध्ये सत्ता शिवसेनेची आहे, नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे, इतर नगरसेवक राष्ट्रवादीचे जास्त आहेत. मात्र शामराव पांडे बाकीच्या सगळ्या गटांना खेळवत असतात. नुकतीच जी विशेष समित्यांची निवड झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका महिला सदस्यांना आपल्या बाजूने घेऊन आपल्या बाजूच्या एका नगरसेवकांना एक समिती मिळवून दिली. नेमकं काय गौडबंगाल होतं आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. पांडेसाहेब, परवा जी आता विशेष समित्यांची निवड झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका महिला सदस्यांनी आपल्याला मदत केली, कुठंतरी मॅनेज हे प्रकरण झालंय, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम विघ्नहर टाइम्स या ठिकाणी नगरपालिकेमध्ये स्वागत आहे. जो काही प्रकार घडलेला आहे तो प्रकार नाही म्हणता येणार, कारण प्रत्येक स्थानिक नगरसेवकाला लोकशाहीमधला जो आपला अधिकार आहे तर आमच्या माही
साहेब, तो अधिकार सगळ्यांना असतो, प्रत्येकाचा पक्ष वेगळा असतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक नगरसेविका शिवसेनेला मदत करतात, हे मॅनेज नाही म्हणायचं तर काय समजायचं?
मॅनेज नाही म्हणता येणार माने साहेब, हा एक त्यांनी विकासाच्या बाजूने दिलेला कौल आहे. या पूर्वकाळामध्ये जुन्नर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेची काही कमिट्या होत्या.
साहेब, मग एक मिनिट थांबवतो. मग ह्या सगळ्या विषय समित्या ज्या निवडल्या गेल्या, तुम्ही सुद्धा सगळ्याच विषय समित्या विरोधी गटाला का दिल्या नाही? तुम्ही सुद्धा मग तुमचा स्वार्थ पाहिला.
नाही, विरोधी पक्षाला देणं हा त्यांचा हक्क झाला, लक्षात घ्या. राजकीय आहे, राजकीय गणित आखली जाणार, कोण ना कोणतरी एक दोन बेजी करणार, वजाबाकी करणार, हे होत असताना मला माझ्या पक्षाचं अस्तित्व जिवंत ठेवणं मला गरजेचं आहे. नगरपालिकेच्या रूपाने जरी नगराध्यक्ष म्हणून मी असलो, सुमोटो अधिकार जरी माझ्याकडे असले तरी प्रत्येक सदस्याला कुठे कुठे खाली अपेक्षा या पद्धतीची असते आपल्या कुठल्या तरी कमिटी मिळावी. त्या अनुषंगाने त्या महिला सदस्यांना त्यांच्या राष्ट्रवादीच्या काही मंडळींनी विश्वासात घेतलं नाही, त्यांची त्यांची सत्संबुद्धी ज्यावेळेला जागी होती त्यांच्या नेत्याला अटक होत असताना आपण मनसेबरोबर युती करायची नाही असे त्यांचा एक ठाम त्या बाबतीमध्ये विषय होता. आणि माझ्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मंगलदास बांदलांसारखं जे मध्यंतरी वावठा शहरामध्ये आलं होतं त्यांच्या बाबतीमध्ये जे इथल्या स्थानिक लोकांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या बाजूनी स्टेजवर जाऊन किंवा त्यांच्या बाजूनी जो कौल दिला होता तर आम्हाला तर आमच्या खासदार साहेबांनी, मान्य खासदार साहेबांनी सूचना दिल्या होत्या की जर तत्वाला तुम्ही तडजोड करून कुठं युती करणार असाल तर युती करू नका, कारण याचे इफेक्ट ह्या आता येणारी लोकसभा आहे, विधानसभा आहे, दूरगामी पडतात. तर तुम्हाला जे मिळालं ते प्रेमाने करा, अदरवाईज काही जर कमिटी मिळेल नाही तरी काय हरकत नाही, अशा पैसे माझ्या सदस्यांची पण मन धारणा होती आणि माझी देखील धारणा होती. आम्ही जेव्हा संबंधित महिलेशी बोललो याच्यामुळे कुठलीही आमची काय तडजोड, कुठली कमिटमेंट असा काही प्रकार नाही. त्यांच्या प्रभागामध्ये गेले पंधरा वर्षापर्यंत असले प्रश्न प्रलंबित होते, त्यांना त्यांच्या प्रभागातल्या लोकांनी निवडून दिलेलं होतं, त्यांना माझी काम करायची पद्धत कदाचित पटली असावी, त्यांना त्यांच्या नेत्यांची होत असलेली अटक.
साहेब, तुमचं हे झालं उत्तर राजकीय.
ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही त्यांच्याकडे जाताय, काहीतरी तह करताय, आर्थिक देवाणघेवाण झाली अशा प्रकारचा पण आरोप होतोय, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, त्यांच्या घरी जाणं हे म्हणजे आज जात नाही, त्यांच्या घरी मी इथून पूर्वी जात होतो, त्या दिवशी घेऊन इथून पुढे जात राहणार आहे. नगरपालिकेची इलेक्शन त्यावेळेला होती, त्या दरम्यानच्या काळामध्ये माझ्या सहकाऱ्यांबरोबर इथं मी गेलो होतो, कारण त्या सन्मान्य सदस्य त्यांची मला सही तुम्ही देता का हे विचारणा करण्यासाठी मी तिथे गेलो होतो. तसे माझ्या माझ्या अगोदर किंवा माझ्या बरोबरीने तिथे राष्ट्रवादीचे सदस्य त्यांच्याकडे गेले होते.
म्हणजे शिवसेनेला मदत करता का हे तुम्ही विचारायला गेले होते,
शंभर टक्के तुम्हाला जर काय गोष्टी हे असेल, तुम्हाला जर आमचे काम करायचं तर आम्हाला तुम्ही सहकार्य करता का? मला जर माझ्या सोबत बनकर त्यांना जर सभापती करता असेल तर त्यांच्या सही बसून माझं काम वाढणार होतं, त्यांना मी गेल्यानंतर मला त्यांच्याकडे जाणं काम आहे.
मग त्यावेळी तुमच्या दोघात काय ठरलं?
ठरलं एकच असा विषय झाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलं मला त्यांनी कुठे विश्वास घेतलं नाही आहे, मला अध्यक्ष तुम्ही माझ्या प्रभागातली कामं या पूर्व काळात केलेली आहे, मला देखील पटतं की शहरामध्ये विकास कामाच्या बाबतीत तुम्हाला साथ दिली गेली पाहिजे, मी सत्सवी बुद्धीने तुमची या ठिकाणी प्रामाणिकपणे साथ देते, याच्यामध्ये कुठला आर्थिक व्यवहार आहे ना काय आहे, त्यांची त्यांच्या नेत्यावर असलेली निष्ठा ही कायम होती, त्या दिवशी होती, नेत्या जिथं अटक होती त्यांना ती गोष्ट कुठे मान्य नसावी म्हणून त्यांनी ते मला हाक, मी त्यांना हाक दिली, त्यांनी माझ्या पद्धतीने साथ दिली त्या गोष्टी जी आहे ती.
संबंधित नगरसेवकांचे पतिराज सांगतायत की बाबा आम्हाला मेसेज वेळेवर मिळाला नाही आणि तुम्ही सांगताय त्या नगरसेविका अगोदरच म्हणाल्या होत्या ही तर यांची धोरणं आम्हाला मान्य नाही, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. म्हणजे हा तह, हे प्लॅन अगोदरच ठरलं होतं?
नाही नाही, लक्षामध्ये घ्या, व्हीपचा जो प्रकार असतो त्या नगरसेवकांनी सांगितलं की व्हीप प्रोसेस झाली बाराचा सुरू, बारा ते दीड वाजेपर्यंत आम्हाला फॉर्म भरायचे होते, मी त्यांच्याकडे जे गेलो तर तीनला दहा मिनटं कमी असणे, मग तीनला मला नॉमिनेशन दाखल करायचं होतं, म्हणजे त्यांचा जो व्हीपचा वगैरे जो प्रकार असेल तो बाराच्या आतच व्हायला पाहिजे होता व्यवहाराने. आणि माझ्या अल्पशा माहितीप्रमाणे जेवढी महानगरपालिका समजते तर त्यांच्या पतिराजांनी काही सांगितलं वगैरे याच्यापेक्षा देखील त्या संबंधित गटनेत्यांनी त्या महिला नगरसेवकाला जरी व्हीप दिला असेल तो व्हीप मी वाचलेला होता नव्हता तो विषय पुढचा, परंतु तुम्ही कुणाला सूचना करा कुणाला अनुमोदन करा असा कुठलाही व्हीप तत्कालीन गटनेत्यांनी त्यावेळी त्यांना दिलेला नाही.
साहेब, तुम्ही राजकीय खेळी खेळायला यशस्वी ठरला इथपर्यंत ठीक आहे, पण पक्षामध्ये काही शिस्तीचा प्रकार असतो. जर आदल्या दिवशीच असं नियोजन होत असेल आणि नंतर मात्र ते वेगवेगळे खुलासे करत असतील तर ज्यांनी निवडून दिलंय त्यांनी विश्वास कसा ठेवायचा आणि नेत्यांनी याचा अर्थ काय काढायचा त्यांच्या पक्षाच्या?
नाही नाही, हे बघा, राजकारणातली परिस्थिती ही कालचा मित्राचा शत्रू असतो, आजचा शत्रूचा मित्र असतो, ही परिस्थिती दिवसेंदिवस बदलत असते. जे ज्या माणसाला जे योग्य वाटेल आणि तिथल्या लोकांनी जरी त्यांनी विश्वासाने दिला असेल त्यांनी काय असा अर्थ त्यांनी शिवाय शिवसेनेत प्रवेश केला नाही आहे किंवा त्यांनी सगळं राष्ट्रवादीला त्यांनी काय रामराम ठोकलेला नाही आहे
ते जुने शिवसैनिक आहेत, भविष्यकाळामध्ये पुन्हा ते जय महाराष्ट्र म्हणतील?
म्हटलं तर नक्कीच त्यांचं स्वागत करू आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या भूमिकेचं, कारण ज्यांनी विकास कामाची साथ द्यायची आहे, ज्यांना शहराचं काम करायचं आहे त्यांना कळतं की नगराध्यक्षांच्या अनुषंगाने आपण कामं करू शकतोय, तर त्यांनी जर कधी अशी भूमिका दिली तर आम्ही शंभर टक्के स्वागत करू. पण त्यांची आजची भूमिका देखील ही त्यांचे नेते अतुल बेनके यांच्यासोबतच आहे माझ्या माहितीप्रमाणे जी आहे ती.
तुमच्या कामावर खुश होऊन नगरसेवक तुमचे फॅन व्हायला लागलेत, तुम्ही कसं पाहता?
नाही, निश्चितच हा माझा फॅन नाही होणार मी असं नाही, मग खुर्ची पाच वर्षापुरती असते, आम्हाला आमच्या खुर्चीची नक्कीच मर्यादा कळते.
तुमचे फॅन म्हणजे शिवसेनेचे फॅन.
हां, म्हणजे शिवसेनेचे फॅन होत असेल तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी स्वागत करू. ज्या पद्धतीने खासदार साहेब आम्हाला आदेश देतात त्याप्रमाणे आम्ही लोकांची कामं करतो आणि लोकांना ती कामं जर भावत असतील ते येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून मी शहरामध्ये विविध विकास कामं करत जाणार आहे. जी जी माणसं आमच्यासोबत येतील त्यांच्या सहयोग त्यांना घेऊन करेल, जे येतील त्यांच्यासोबत, नाही येतील त्यांच्याशिवाय सुद्धा आम्ही काम करणार आहोत. आणि निश्चितच येणाऱ्या प्रत्येक माणसाचं आम्ही शिवसेना पक्षामध्ये परिवारामध्ये आम्ही शंभर टक्के स्वागतच करू.
भविष्यकाळामध्ये तुमच्यावर अविश्वास ठराव दाखल होणार अशा प्रकारची दबक्या आवाजाने चर्चा होते.
लोकशाहीतला अधिकार आहे प्रत्येक माणसाचा, प्रत्येक माणसाने लोकशाहीतला आपला अधिकार सन्मान्य सदस्यांनी वापरावा. किंबहुना मला त्यांना आता तुमच्या माध्यमातून देखील असं राहील की शहरामध्ये अशा प्रकारचे कुठले त्यांनी इथं मुळात कसं होतं बघा, वार केल्यानंतर प्रतिवार करणं माझं काम राहणार आहे, परंतु काही जर सदस्यांची काही नाठा मंडळींची काही जशी दुर्बुद्धी त्यावेळेला काही झालीच तर हा सर्वस्वी त्या लोकांचा अधिकार आहे. त्यांनी माझ्या वार केला तर मला त्या गोष्टीला डिफेन्स करणं, माझं संरक्षण करणं, प्रतिवार करणं हे माझं राजकीयदृष्ट्या कार काम राहणार आहे. आणि असं काही जरी झालं तरी मी विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून नागरिकांना सांगतो की माझ्याबरोबर जनता आहे, जनतेने मला पाच वर्षाने निवडून दिलेलं आहे. शिवसेना सर्व पक्षाचे सर्व सन्मान्य सदस्य आणि विरोधी पक्ष देखील सर्व सन्मान्य सदस्य हे माझ्यासोबत आहेत, जे आहेत त्यांच्याबरोबर मी काम करत राहणार. आणि दुर्दैवाने असं कोणी काही भूमिका घेतलीच तर सर्वप्रथम मी आव्हान असं करणं की असं काही कोणी करू नका. एक मी नगराध्यक्ष आहे नात्याने माझं विनंती करणं काम राहणार, परंतु असं कोणी केलंच तर त्या गेल्या गोष्ट शेवटी मी शंभर टक्के उत्तर चांगल्या सकारात्मक पद्धतीनेच देणार. हे आपण देखील जुन्नर शहरात त्यावेळेस योग्य वेळेला बघेल ते कसं काय ते काय नाही ते विषय.
दुसरीकडे असं पण दिसतंय की दिनेश दुबे आणि तुमच्यातला दोस्ताना पुन्हा फुलायला लागलाय.
नाही नाही, हा जो आरोप आहे ना हा वाणी साहेब हा दोस्ताना नाही आमचा. हे बघा, आमच्या वैयक्तिक लेवलला काही गोष्टीचे खाजगी संबंध, कौटुंबिक संबंध शंभर टक्के आहे.
शामराव पांडे या नगरपालिकेमध्ये हुकुमशाही पद्धतीनं कामकाज करतात. त्यांनी कलेक्टरकडे याबाबतची तक्रार केली होती. ह्या संदर्भामध्ये प्रसिद्धी माध्यमात बातम्या झाल्या होत्या. अचानक दिनेश दुबेंना एवढा पाना कसा फुटला?
तो पाना कसा फुटला तर तुम्ही त्यांनाच विचारा माझ्या माहितीप्रमाणे. आणि पहिली गोष्ट, त्यांना पाना फुटण्यापेक्षा त्यांची मी दोन स्टेटमेंट टी व्हीला बघितलेले आहेत. त्यांनी माझ्या बाबतीमध्ये या पूर्वकाळामध्ये दोन तीन मिटिंगाच्या बाबतीमध्ये तक्रारी वगैरे झालेल्या आहेत. नगर
त्यांना त्यांची चूक कळली असं समजायचं?
नाही, पण कदा निर्णय तर सगळे माझ्या बाजूनी पॉझिटिव्ह झालेले आहेत जे आहेत ते, म्हणजे इव्हन कलेक्टरांच्या इथला असो काही गोष्टींनी माघार घेतली असेल, काही मुख्याधिकारी लेवलचे विषय होते, पण प्रशासनाने किंवा जी योग्य भूमिका आहे, मी नगराध्यक्षांनी त्यावेळेस तत्कालीन जी मी पीठासन अधिकारी भूमिका घेतल्या आहेत त्या शंभर टक्के माझ्या बाजूने झालेल्या आहेत पॉझिटिव्ह. त्यांनी खूप त्या गोष्टीचा आरडाओरडा करायचा प्रयत्न केला वगैरे, पण त्यांना साध्य काही गोष्टी झाल्या नाही. पहिली तर गोष्ट ही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी या पूर्वकाळात नगराध्यक्षपद उपभोगलेलं आहे. नगराध्यक्षपद उपभोगलं असताना त्यांचे त्यावेळेस त्यांनी जे प्रसिद्ध नगराध्यक्ष झालेले आहेत तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला खाजगीमध्ये सभागृहामध्ये अशा गोष्टीची आम्हाला कल्पना दिलेली देखील होती की बाबा नगराध्यक्षपदाला स्थिरता असणं हे गरजेचं काय आहे, तर शहरदृष्टीने विकास होणं गरजेचं असतो. त्या अनुभवाच्या बोलत काय ते बोलत असावेत, परंतु त्यांनी त्या मुलाखतीमध्ये अजून एक तसाही हातचा ठेवलेला आहे की श्रेष्ठी त्यांनी आम्हाला काही आदेश दिले तर आता श्रेष्ठी तर काय महाराष्ट्र लेवलचे लोक कोणी येणार नाहीत, जिल्हा लेवलचे कोणी लोक येणार नाहीत. जे काय करायचं राष्ट्रवादीच्या लोकल लेवलच्या कार्यकर्त्यांना, लोकल लेवलच्या नेते म्हणून जे काय करायचं काय आहे ते, मग त्यांनी ते असं काही जे दोस्तांना केलेलं आहे तर दोस्तांना नाही म्हणता येणार. ते त्यांच्या पक्षाची त्यांना योग्य वेळी जी काही सूचना येतील त्यापैकी ते शंभर टक्के माझ्या विरुद्ध कारवाई करायचा काही विषय आला ते करतील. आणि त्यांच्या त्या दोस्तांना त्यावेळेस काय तुम्ही तो वैरामय पण उत्पन्न झालेला दिसेल. वैरा म्हणजे म्हणजे त्या इलेक्शन पुरतं जे काय असेल नसेल ते त्याच्या ह्याच्यापुरतं पण तुम्हाला येणाऱ्या काळात बघायला मिळेल जर काही झालं तर. त्यांनी दोस्तांना निभावलं तर शंभर टक्के मी स्वागतच करेल त्यांच्या भूमिकेचं नक्कीच.
जुन्नर शहराला पाणी पुरवठा करणारी जी योजना आहे ती अजूनही सुरू झालेली नाही, अपयश काय येतंय?
अपयश म्हणजे त्याला असल्या कायदेशीर बाबींचे अनेक काही मार्ग आहेत की या पूर्व काळामध्ये ते ज्या पद्धतीने ती ठेकेदार पद्धतीने दिली गेली योजना होती तो ठेकेदार त्याच्या बेजबाबदारपणे करत असलेलं काम, त्यासाठी आता अस असलेले अत्यल्प पैसे आणि त्याला कायदेशीर बाबीमध्ये म्हणजे टेंडर प्रोसेसप्रमाणे दोन हजार चौदा साली त्या माणसांनी योजना हँडओव्हर केल्याचं लेटर नगरपालिकेमध्ये आहे. आम्ही तुमची योजना पूर्णपणे ताब्यात दिली, पण जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून त्याला दोन ओळीचं पत्रव्यवहार पण केलेलं नाही आहे की योजना आम्ही पूर्णपणे ताब्यात घेतलेली आहे म्हणून. कायदेविषयक काही गोष्टीबाबतीत मी अडकलेलो आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये सगळ्या कायदेशीर गोष्टींना फाटा देत मी ती योजना शंभर टक्के पूर्ण करणे एक तर त्या ठेकेदाराकडनं करेल किंवा त्याला ब्लॅकलिस्टेड करून त्याला काळ्या यादीत टाकून त्याची रक्कम जमा करून दुसऱ्या ठेकेदाराकडे फिल्ट्रेशन प्लॅन्ट हाच काम हे लवकर सुरू करून घेणार.
जुन्नरच्या जनतेला स्वच्छ पाणी प्यायला त्या फिल्टरमधून कधी मिळेल?
माझं तर प्लॅनिंग येत्या दोन महिन्यामध्ये ठेकेदाराची पूर्ण विल्हेवाट लावणं असं आहे, कारण माझ्या काळामध्ये मी वाणी साहेब तुम्हाला सांगतो की आम्ही तेवढं एकच माझ्या ड्रॉबॅक आत्ता आहे, बाकी जवळपास आम्ही नागरिकांच्या आशीर्वादाने सगळीकडे बऱ्यापैकी कामं करतो असं आमचा विश्वास आहे. पत्रकार म्हणून तुमची देखील त्या बाबतीत भूमिका योग्य असेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी दोन महिन्यामध्ये मी त्या माणसाची पहिली विल्हेवाट लावणार, नंतर टेंडर प्रोसेस करून नवीन त्याला काही टेक्निकल बाबी आणून त्याला काही फंडिंग आणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही म्हणजे साधारणतः दोन तीन महिन्यांनी मी पूर्ण काम मार्गी लावणार आहे. शम
पांडेसाहेब, तुमचं काम अतिशय प्रामाणिकपणे असतं, मात्र नगरपालिकेमध्ये काही कामं कामा अगोदर त्याचं टेंडर नंतर काढलं जातं, हा प्रकार कसा होतो?
नाही, असं तर फार क्वचित प्रसंगी होतं. मी तुम्हाला असं नाकारत नाही मीडियासमोर ते गोष्टी अशी झालेल्या आहेत, पण टेंडर प्रोसेस जरी असली तरी काही अध्यक्षांना अधिकार असतात की एखाद्या तात्कालिक म्हणजे हे फक्त पाण्यासाठी होतं की काही ठिकाणी पाणी नाही आहे, पाण्याची लाईन देणं गरजेचं आहे, काही ठिकाणी पाणी पुरवठा कमी होतो आहे, तर अध्यक्षांच्या अधिकारामुळे अध्यक्ष ते काम करून घेऊन नंतर निविदा वगैरे कॉल करू शकतात. हा अध्यक्षांचा त्यातला असलेला सुमोठा अधिकार आहे. परंतु आम्ही सरसकट असं बाबा आहे अध्यक्ष म्हणून दे काम, आहे अध्यक्ष म्हणून दे काम, त्याला पण लिमिटेशन आहे. तीस चाळीस हजार रुपयाच्या पुढचं काम मी तसं परस्पर करू शकत नाही. त्याच्यामध्ये काय
मग अशा प्रकारचं जर तुम्ही पेपरला जाहिराती दिल्या आणि उद्या कोणी जर एखादं लो टेंडर भरलं तर मग कसं करणार?
नाही भरलं तर आम्ही निश्चित जे प्रशासकीय बाबीत जे पूर्तता असेल ते आम्ही करणं भागच. उद्या एखाद्याने काम भरलंच तर आम्ही नाकारू शकत नाही ती गोष्ट त्यावेळेला.
मग अगोदर ज्यांनी काम केलं त्याचे पैसे बुडणार.
आता हा कसा असा समजूतदार मध्ये आता तुम्हीच मला सांगितले अगोदर ज्यांनी काम केलं ते काम त्याचे पैसे बुडणार. मग आपण त्यावेळेला अशी भूमिका अशी घेतो की ज्यांनी काम केले ते त्याला त्याचे पैसे मिळू द्या, एकमेकांमध्ये विनाकारण वादविवाद नको, कुणाच्या पोटावर पाय पडायला नको.
ही समजूतदारीची भूमिका असते. पण आता याच्या उपर एखाद्या काही गोष्टी करायचा प्रयत्न केला तर मी नाकारू पण शकत नाही, कारण शेवटी तो त्याला पण दिलेला अधिकारच आहे ज्या बाबतीमध्ये आहे तो. फक्त तुम्हीच तुमच्या तोंडात जे म्हटलं की एखादं नुकसान नको व्हायला, हे आम्ही तर एक प्रेमाने रिक्वेस्ट करतो, विनंती करतो. कुणाला बळजबरी, कुणाला दडपशाही अशी मी काहीच करत नाही. प्रेमाने सांगायचं, ऐकलं ठीक, नाही तर त्यांच्या पैकी काय करायचं पुढं करून द्यायचं असतं, काय करायचं काय नाही ते.
मागच्या वर्षी विषय समितीच्या निवड करताना तुमचा आपला माणूस आपली आघाडी जमीर कागदी यांच्यावर मैत्री वाढली होती, आता पुन्हा दुरावा निर्माण झालाय, कसं पाहता?
नाही नाही मैत्री आणि दुरावा हा कमिट्यांच्या इलेक्शनवरती आमचा ठरत नाही. कसं असतं, ते सभागृहातले सदस्य आहेत, ते एका पक्षाचे गटनेते आहेत, त्यामुळं त्यांनी राजकीय विरोध मायावरती करणं, प्रसंगी माझं कौतुक करणं हा राजकीय खेळीचा भाग असतो. आणि त्यांनी माझी त्यांची मैत्री आहे, वैर आहे, आमचं काही तत्वाचं भांडण आहे, ते कालही होतं, आजही उद्या राहणार, पण तत्वाचं भांडण आहे त्यांचं माझं काय जे आहे ते. पण आमच्या वैयक्तिक लेवलला आमचे आमचे संबंध शंभर टक्के चांगले असतात. त्यांनी आता मी तुमच्या माध्यमातून जशी बघितलं की त्यांनी गटनेत्यांना ते गोष्टी विचारत नाही, मिटिंगचे कॉल करत नाही. आता दुर्दैव या लोकांचं असं आहे.
त्यांच्या आरोपात तथ्य नाही.
नाही नाही प्रॉब्लेम असा आहे वाणी साहेब, लक्षात घ्या. आता गटनेत्यांना असं वाटतं की त्यांच्याकडं म्हणजे ज्या गोष्टी असेल आज त्यांचे सदस्य त्यांना विचारत नसतील, ते सदस्य डायरेक्ट माझ्याकडे येत असतील तर मी म्हणू शकत नाही ना की तुम्ही वा वाया गटनेता माझ्याकडे या म्हणून काय करायचं काय नाही ते. त्यांच्या कुठल्याही सदस्याने माझ्याकडे यावं, गटनेत्यांनी यावं आणि फक्त सांगावं की नगराध्यक्षांकडे आम्ही हे विषय दिले आणि नगराध्यक्षांनी आम्हाला पक्षीय अँगलने बघितलं किंवा अन्य कुठल्या अँगलने बघितलं, आमचे विषय लावले, आमची कामं केली नाहीत. सन्मान्य मंडळी माझ्याकडे येतात, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे विषय घ्यायला होतो, ज्याची त्याला जी किंमत आहे, ज्याची जी योग्य ती मान सन्मान आहे तो माझ्याकडे मी शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करतो मी जो आहे त्या बाबतीमध्ये.
या वर्षी दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याची कमतरता आहे, नगरपालिकेला ज्या धरणात पाणी येतं यावेळेस तुमचा मीटर बिघडला, तुम्हाला काही दंडाची रक्कम भरावी लागली, कुठंतरी नगरपालिका काही अंशी बॅकफुटवर गेली.
नाही नाही दंडाची रक्कम भरावी लागली नाही, आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार त्या पद्धतीने केलेला आहे. त्यांनी आमच्याकडे जरी आकारणी केला, आम्ही एक अजून रुपया भरलेला नाही त्या गोष्टीमधला. त्यांनी आम्हाला चुकलं कुठं असं म्हणण्यापेक्षा जेव्हा आम्ही जनरल बोर्डावर ठराव घ्यायचा, आम्ही तेव्हा विषय केला, प्रयत्न केला, तेव्हा आम्हाला तत्कालीन राष्ट्रवादीच्या गटनेत्यांनी त्यावेळी विरोध केला.
चुकलं कुठं?
त्यांचा विरोध पण बरोबर होता. त्यांचं काय म्हणणं, त्यांनी काय ते म्हणले नाही की तुम्ही ते गोष्टी करूनच नका, करायचंच नाही आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की जुना मीटर करून त्या ठिकाणी बसवा, परंतु माझ्याकडे टेक्निकल पर्सन त्यावेळेला अवेलेबल नव्हता. पाणी पुरवठ्याचे इंजिनियर आमच्याकडे त्यावेळेस नव्हते. आमचा जो स्टाफ आहे त्या स्टाफकडनं काम करून घेणं हे मला धोकादायक वाटलं, कारण आज त्यावेळेला चार दिवस पाणी पुरवठा आला नाही. जर त्या पर्सनकडे मी ते काम करून घेण्याचा प्रयत्न केला असता कदाचित दहा दिवस पाणी पुरवठा खोळंबला असता शहराचा. आम्ही त्या लोकांना तिथे येऊन दिलं. ज्यावेळेस पाणी पुरवठ्याचे आमच्याकडे इंजिनियर आले, आम्ही त्या इंजिनियरच्या माध्यमातून ते काम योग्य वेळेला करून घेतलं. तत्कालीन वेळेमध्ये चार एक दिवस पाण्याचा खोळंबा झाला, परंतु तो दोन वर्षांनी पाणी जसं झालेली गोष्ट आहे ती. इथून पुढच्या काळामध्ये तसं काही होणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आगामी उन्हाळा कडक आहे, शहरातनं धरणाचं पाणी पुरवठा आम्हाला अगदी फार थेंब थेंब ते मोजून देतात प्रत्येक गोष्टीमधलं. त्यामुळे मी विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून लागणारा आग्रह आव्हान देखील करतो की भविष्य काळामध्ये कडक मला काही उपाययोजना कराव्या लागल्या, म्हणजे एक दुसरा पाणी पुरवठा करायची कधी जर वेळ आली तर नागरिकांनी पण सहकार्य करावं आणि नागरिकांनी देखील पाणी वगैरे ह्या गोष्टीची जबाबदारीने पालन करून पाण्याचा कुठेही अपव्यय होणार नाही याची प्रामाणिकपणे काळजी घ्यावी.
जुन्नर शहरामध्ये आपण स्वच्छता अभियान राबवता, अतिशय चांगली बाब आहे, तुमचं मनापासून अभि अभिनंदन. परंतु जुन्नर नगरपालिकेमध्ये जे आपण जिन्याने चढतो तिथं लोक पिचकाऱ्या मारतात, कुठेतरी घराची कळ अंगण सांगते. भविष्यकाळामध्ये या स्वच्छतेबाबत आपलं धोरण काय असेल?
नाही नाही तर हे तुम्ही जे म्हणतात लोकांनी पिचकाऱ्या मारणं, तर माझं देखील नागरिकांना आव्हान आहे की नगरपालिका आपली आहे, आपली लोकशाहीची इमारत आहे, आपल्या गावाचं वैभव आहे. आपण काय करतो काय नाही करायचं हे नागरिकांनी देखील काळजी तात्काळ घेतली पाहिजे. आणि जी काही तिथं कोणी अशा प्रकारची घाण केली असेल ती निश्चितच मी चांगल्या पद्धतीने साफसफाई करून त्या ठिकाणी पुन्हा पूर्ववत कसं होईल आणि नगरपालिकेचं वैभव आहे त्या पाहिजे कसं टिकून राहील यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहणार आहे.
जुन्नर नगरपालिकेच्या दोन नगरसेविकांना पैशाचं वाटप झालं, ते अमित शहानी केलं, बरेच त्याच्याबद्दल चर्चा झाली, मात्र ना अमित शहा सापडला ना त्या प्रकरणाचं पुढे काय झालं. जुन्नर नगरपालिकेच्या दोन नगरसेवकांची बदनामी म्हणजे जुन्नर नगरपालिकेची बदनामी, पर्यायाने जुन्नर शहराची बदनामी, आपण कसं पाहता?
नाही नाही मी निश्चितच या गोष्टीकडे निंदनीय या गोष्टीने बघतो, कारण तुम्ही जे म्हणता त्या विषयाशी मी पण सहमत आहे. पक्ष कुठल्या असू द्या, एक तर महिला आहेत आणि त्या सन्मान्य पक्षाचे सदस्य आहेत आणि त्यांच्यावरती मी असा आरोप होणं म्हणजे जिल्ह्यामध्ये नव्हे याचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये इफेक्ट अशा पद्धती चुकले जातात की नगरपालिकेच्या बाबतीमध्ये. परंतु ही जी गोष्ट ज्यांनी कोणी केली असेल तर मला पूर्णपणे अशा खात्री आहे की संबंधित महिलांच्या याच्यामध्ये कुठला दोष नाही आहे, त्यांना हे कुठेतरी कटकारस्थानामध्ये त्यावर असण्याचा प्रयत्न केला असेल आणि ज्यांनी कोणी त्या गोष्टी केल्या असतील त्या कुठल्या राजकीय स्वार्थापोटी केल्या असेल किंवा अन्य कुठल्या गोष्टीपोटी केल्या असतील, परंतु आम्ही त्या महिलांच्या बरोबर संपूर्ण सभागृह किंवा मी नगराध्यक्ष त्यांनी
या प्रकरणाचा तपास कधी लागणार?
तपास लागण्याच्या बाबतीमध्ये त्यांचे नेते शरद सोनवणे यांनी या ठिकाणी त्यावेळी सांगितलं की आम्ही त्या बाबतीत माहिती घेऊ. माझ्या माझ्या कागदेंनी पण कधी एस पी ऑफिसपर्यंत वगैरे काहीतरी तिथे गेले होते, मी पण माझ्या पद्धतीने त्यांच्याशी दोन वेळा बोललेलो होतो. ते
नाही, जमीर कागदी इतर वेळी खूप कायदेपंडित सारखी भाषा करतात, वागतात, इथं मात्र मवाळ भूमिका घेतात.
आता नक्की याच्या काय मग त्यांनाच ते गोष्टी विचारली पाहिजे की तुमचं काळं बरं याच्यामध्ये आहे का, की तुम्हाला गोष्टी छडा लावायच्या का नाही लावायचा, तुम्ही अन्य बाबतीमध्ये फार पाठपुरावा करता, बाकीच्या गोष्टी करता, तर ते का करत नाही हे त्यांनी पण त्या गोष्टी चौकशी केली पाहिजे. परंतु दुर्दैवाने अशी कुठली आमच्या महिलेवरती वेळ येणार नाही आणि आली तर आम्ही त्या महिलेच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभे राहू त्यावेळेला.
जुन्नर शहरामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने राहतात. जो आपला कत्तलखाना आहे तो बंद आहे, इतर ठिकाणी मात्र जनावरं कापली जातात अशी चर्चा होते. अधिकृत कत्तलखाना सुरू का होत नाही?
मुळात वाणी साहेब तुम्हाला मी सांगू का, मी त्या दिवशी त्या कागदींची पण मुलाखत त्या बाबतीमध्ये बघितलेली आहे. मुळात हा जो अँगल बघायचा आहे ना पक्षाचा किंवा अन्य लोकांचा, हिंदू आणि मुसलमान, कत्तलखाना हा कधी हिंदूचा नसतो, कधी मुसलमानाचा पण नसतो. ही हा जी भावनिक भरमार जुन्नर शहरामध्ये ठराविक राजकारण्यांनी याला हे खतपाणी
साहेब, त्यांनी काय सांगायचं सांगू द्या, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही तुम्ही लक्ष घ्या वाणी साहेब, हे प्रकार भयानक आहेत. मला कुणाबद्दल वाईट टीका नाही करायची, पण ज्यावेळेस कागदीन जेव्हा सभागृह तुम्ही कडे येत असतात तेव्हा दरवेळा मुस्लिम बांधव मुस्लिम बांधव मुस्लिम बांधव असं कुठंच कायदा नाही आहे की मी मुस्लिम बांधवांच्या न्याय हक्कावरती बाधा आणण्यात की मी मोठा माणूस अजिबात नाही, माझे ते अधिकार पण नाहीत, ज्याचा तो हक्क त्याला मिळालाच पाहिजे. परंतु काय होतं आहे, शहरामध्ये आणण्याच्या दोन्ही बाजू आहेत. ज्यांना काही कळत नाही ती मंडळीची मी अशी इन्व्हॉल्वमेंट करतात, ज्यांना काही कळत नाही ते अति मंडळीची मी इन्व्हॉल्वमेंट करतात. आणि सन्माननीय सदस्य सुद्धा सभागृहामध्ये वेगळी भूमिका मांडतात, खाजगी भाषेमध्ये वेगळी भूमिका मांडतात. मी शहराचा प्रथम नागरिक जरी असलो तरी माझ्या जनरल बोर्ड सर्व आहे.
जुन्नर शहरामध्ये जर कत्तलखान्याची गरज नव्हती तर तुम्ही परवानगी दिली कशी? शासनाचा फंड आला कसा? का शासनाने स्वतःहून फंड पाठवला?
नाही, हा आता हे तुम्ही मूळ मुद्द्याच्या विशेष आलात. ह्या विषयाला मी मागच्या बॉडीमध्ये असताना आम्ही त्या गोष्टीचा विरोध केला होता की जी गोष्ट आपण नागरिकांच्या माथाडी करतोय, नागरिकांना त्या गोष्टीचं काही बेनिफिट जर मिळणार नसेल तर ही गोष्ट करू नका. आमच्या त्यावेळेचे त्या ठिकाणी विरोध आहेत, परंतु काही मंडळींनी अतिउत्साहामध्ये ती गोष्ट केली आणि आता ती गोष्ट मला पुढे ते कंटिन्यू करण्यासाठी मला भर पाडतात. परंतु मला देखील कळतंय की हे जे पैसे मी आता खर्च केले आणि ज्या म्हणजे हिंदू धर्मामध्ये खाटीक बांधव असतील, भुई समाजातले आमचे बांधव असतील किंवा मुस्लिम समाजातले बाकी समाज जो असेल जो त्यावेळी व्यवसाय करतो, मुळात कत्तलखान्याची कन्सेप्ट अशी आहे की गावामध्ये एकही मांस मच्छी दुकान नको, सगळी दुकान एका ठिकाणी यायला पाहिजेत. परंतु पूर्व परंपरेचे व्यवसाय लोकांनी चालत आलेले आहेत, त्या लोक त्या व्यवसायाच्या अनुषंगाने ती गोष्ट मान्य करायला तयार नाहीत. म्हणजे आज त्याला पन्नास लाख रुपये खर्च केला आहे, अजून त्याला पन्नास लाख रुपये करता शामराव पांडे तुम्ही खर्च करा, एक कोटी रुपयाची वास्तू उभी करा आणि त्याकडे फक्त बघत बसा. ही मानसिकता माझी अजिबात नाही. जोपर्यंत ज्यांना ज्यासाठी आपण जी गोष्ट करतोय त्यांना ती गोष्ट जोपर्यंत मान्य नसेल त्या ठिकाणी पैशाचा अपयोग करणे माझ्या बुद्धीला पटत नाही. आणि मी तुमच्या माध्यमातून देखील सांगतो, कुठल्याही मुस्लिम नागरिकावरती जर असा कुठला अन्याय होत असेल त्यांना मी वेळोवेळी खाजगीमध्ये माझ्याकडे आल्यानंतर देखील सांगितले की तुम्ही माझ्याकडे या, आपण प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन काढू, कुणालाही उपासमारीची वेळ येणार नाही आणि योग्य त्या रीतीला कायद्याला संदिग्ध राहून जे जे भूमिका आपल्याला करता येतील ते आपण शंभर टक्के करण्यासाठी मी नगराध्यक्ष या नात्याने, प्रथम नागरिक या नात्याने मी शंभर टक्के कटिबद्ध आहे त्या गोष्टीला जे आहे ते.
जुन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे. आपण इलेक्शनच्या वेळेस सांगितलं होतं की हे सगळे विषय मी मार्गी लावतो, प्रश्न मार्गी लागताना दिसत नाही.
अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये वाणीसाहेब थोडी प्रोसेस जी आहे ती कायदेविषयक असते, त्याच्यामध्ये एक नोटीस देणं, त्या तीन वेळा नोटीस देणं, मग एखादा कोणत्याही कोर्टामध्ये जातो, बाकीच्या काही गोष्टी होतात. आम्ही तो विषय काही सोडलेला नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर आमचा संबंध पाठपुरावा चालू आहे. प्रशासनाकडे वेळोवेळी मी त्या गोष्टीवरती त्यांना जाब विचारत असतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जुन्नर शहरामध्ये अतिक्रमणावरती बाबतीमध्ये शंभर टक्के कारवाई झालेली बघायला मिळेल.
जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे आणि तुमच्यामध्ये मैत्री वाढली, या संदर्भामध्ये तुमचे वरिष्ठ पक्षाचे नेते कधी कधी तुम्हाला टोकतात, वास्तव काय?
नाही, मला न पक्षीय लेवलवर मला कोणी आज पण टोकलेलं नाही आहे. शरददादा सोनवणे तालुक्याचे आमदार आहेत, तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत. माझे काही कामं वगैरे असेल तर मला त्यांच्याशी या गोष्टीचे हितगुज करावं लागतं. परंतु ज्या ज्यावेळी वैचारिक मतभेद असतात त्यावेळी शरददादा सोनवणे यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा. माझे नेते मान्य खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, मी ज्या कोणाला बांधील असेल मी पहिले शिवसेना पक्षाला बांधील, मग बाकीच्या गोष्टी असेल ती. आणि खाजगी आयुष्यामध्ये मी शहराचा प्रथम नागरिक असल्यामुळं मला काही गोष्टीची हितगुज करावं लागतं, परंतु मी ते खाजगी कधी करत नाही. मी जे करतो ओपन ओपन त्यांच्या कुठे असेल त्या ठिकाणी शंभर लोकांना मी करायला काही मागे पुढे बघत नाही आणि त्यांचा तो हक्क आहे, माझा तो हक्क आहे, मला ते करणं गरजेचं राहतं. परंतु शरददादा सोनवणे यांचा ट्रॅक आत्ता वेगळा आहे, माझा पण ट्रॅक वेगळा आहे, त्यामुळे त्यांच्या भावी आयुष्याला माझ्याकडनं फक्त शुभेच्छाच राहतील. बाकीच्या पलीकडे त्यांना मी सदा माझं मतही देऊ शकत नाही शिवसेना पक्ष सोडून त्या बाबतीमध्ये जे आहे ते.
गेल्या साडेचार वर्षामध्ये त्यांनी जी कामं केलेली आहेत त्यांच्या या कामाकडे तुम्ही कसं पाहता आणि तुम्ही समाधानी आहात का?
नाही, तालुक्याचे आमदार म्हणून त्यांनी कामं केली असेल तर निश्चित त्यांच्या कामाचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
नाही असतील का आहेत?
नाही केले आहेत ना काय काय कामं, किंवा काही काय कामं उगा बिगा नगर नाकारचं कारण नाही, परंतु जे ते सांगतायत त्यापेक्षा जास्त भासवतात, ही गोष्ट तेवढीच वस्तू इथे आहे. कधी कधी त्यांना एक वाईट सवय अशी की दुसऱ्याच्या केलेल्या कामाचे श्रेय त्यांनी घेणं, की म्हणून काही जिल्हा परिषद सदस्य काम करतात, त्या भागातले लोकप्रतिनिधी ठिकाणी काम करत असतात, परंतु हा त्याचा हा तालुका लेवलचा विषय आहे. तर मी हे चर्चा ऐकून आहे अशा पद्धतीच्या तालुका लेवल चर्चा आपण योग्य आले की निवडणुकीच्या माध्यमातून वगैरे आपण शंभर टक्के लोकांसमोर बोलणारच आहोत विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून पण त्यावेळेला.
मंगलदास बांदल एक पंधरा दिवसापूर्वी जुन्नर शहरामध्ये आले, चांगल्या प्रकारे सभा मेळावा झाली, त्याच्यामध्ये अनेक शिवसैनिक सहभागी होते. कुठंतरी शिवसेनेमध्ये गटबाजी दिसते, विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दल नाराजी दिसते, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही तुमचा हा आरोप मी अजिबात स्वीकारणार नाही की तिथं शिवसैनिक होते. शिवसेनेचा इथं एकही पदाधिकारी, एकही माणूस त्या ठिकाणी नव्हता. मंगलदास बांदल शहरामध्ये आले, मंगलदास बांदलांच्या बाबतीमध्ये त्यांनी तिकडून पब्लिक आणलं होतं. शहरातले वोटर म्हणून किती
जे होते ते शिवसैनिक नव्हते.
नाही, शंभर टक्के नव्हते. आणि शिवसेनेचा असा कुठलाही नेता, कुठलाही कार्यकर्ता हा मान्य शिवाजीराव आढळराव पाटलांना मानणार आहे. मंगलदास बांदल आले असतील, त्यांच्या ते राजकीय भूमिकेबद्दल त्यांचं काही भूमिका असेल तर पुढचे पुढे राहतील, परंतु शिवसेना पक्ष हा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पाठीशी त्यांच्या विचाराशी शंभर टक्के ठाम आहे. मंगलदास बांदल हे जर काही दुर्दैवाने आमच्या खासदारांसमोर आले तर त्यांना शंभर टक्के खा शहरामध्ये त्यांना नामोहरण करायची जबाबदारी आम्ही शिवसैनिक म्हणून, शहराचा प्रथम नागरिक म्हणून मी शंभर टक्के घेतो, जेणेकरून खासदारांना शहरातून जास्तीत जास्त कसं लीड राहील आणि खासदारांनी केलेली कामं ही लोकांपर्यंत कशी पोहोचतील याची आम्ही शंभर टक्के जबाबदारी आणि खबरदारी आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेऊ.
जुन्नर शहरातील जनतेने अतिशय विश्वासाने तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवलेलं आहे. जुन्नरच्या जनतेला तुम्ही काय सांगाल?
जुन्नर जनतेने ज्या विश्वासाने आम्हाला खुर्चीवर बसवलेलं आहे, निश्चित त्यांच्या त्या विश्वासाचे आम्ही ठिकाणी कटिबद्ध पद्धतीने पालन करत आहोत. एक जबाबदार नगराध्यक्ष म्हणून मी जरी काम करत असलो तरी मला जबाबदार नागरिक म्हणून नागरिकांची देखील साथ त्या पद्धतीने आवश्यक आहे. शहर आपलं आहे, आपण एकमेकांचे शत्रू नाही आहोत. आपल्या आपल्या शहराची स्वच्छता ठेवणं, आपल्या नैसर्गिक संपत्तीचं आपण राखण करणं, येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा अपव्यय टाळणं, ह्या गोष्टी कर आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो की प्रकर्षाने पाळा. जे जे कुठे चुकते ते हक्काने सांगा. अजूनही काही भागामध्ये गल्लीबोळामध्ये कुठे कॉन्क्रीट करण्याची कामं असेल, छोटी मोठी कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, वेळोवेळी लोकप्रतिनिधींना मला सांगा. आपले सर्व शंकाचं निरसन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील शहराच्या विकासाची घोडदौड, मग ते भुयारी गटर योजना असेल, माईंडोधनं पाईपलाईन असेल, बेघराणं घर असेल, हे येणाऱ्या काळामध्ये ते देखील प्रश्न आपण आम्ही नक्की लवकरात लवकर सोडवणार आहोत.
सत्ता एकट्या गटाची नसले की तारेवरची कसरत करावी लागते. शामराव पांडे यांना सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन जुन्नरची नगरपालिका चालवावी लागते. विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी सुद्धा चांगल्या कामाला सहकार्य करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेले हे जुन्नर शहर आहे. या शहरामध्ये चांगल्या प्रकारे काम होईल, जनतेला न्याय मिळेल, सगळ्यांच्या अडीअडचणी सुटतील अशीच अपेक्षा. शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.